नमस्कार मंडळी, कशा आहात? तर बघा आत्ताच माझी देवपूजा वगैरे झाली आणि आता मी जे स्वामींचं सारामृत आहे बघा ते पुस्तक मी वाचते, रोजच्या रोज डेली वाचतेच आणि एक माळी जप असतं ते पण करते. तर हे तुम्हाला उलटं दिसत असेल कारण मी नीट सवसच पकडले, फक्त मोबाईलमध्ये उलटं दिसतंय आपण धरल्यानंतर. तर मस्त अशी बघा देवपूजा वगैरे मी करून घेतली आत्ता देवाची. आणि आता मला स्वामी चरित्र जे आहे ते वाचायचं पुस्तक स्वामींचं. तर कशी वाटली देवपूजा तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर हा बघा फोटो आहे तो बालाजीसनं आम्ही आणलेला होता, बालाजीला आम्ही गेलो होतो त्यावेळेला. तर मस्त अशी देवपूजा वगैरे मी करून घेतली. छान असं बघा आपल्या नारळाला कोंब यायला लागला आहे. आणि म्हटलं आता जे सारामृत जे पुस्तक आहे ते आपण वाचून घ्यायचं. आहो पण जायचे होते लग्नाला, पाहुण्यांचं आज लग्न होतं त्यामुळं ते तिकडे जायचे होते, त्यामुळं त्यांचीच ते चाललेले होते, त्यांची घाई होती गडबड. बाकीचं पण एक काम होतं आणि येता येता त्यांना कांद्याचे जे तरू आहेत ते घेऊन यायचे होते, मंगळवार पलूसचा बाजार असल्यामुळं. तर दुपारचं बघा रखरख असं ऊन पडलं आहे कडक असं. नंतर माझे कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर आवरल्यानंतर मी आतमध्ये बघा दूध तापत ठेवलं होतं, दूध तापून वगैरे घेतलं. तर तुम्हाला जे व्हिडिओ आहेत ते दोन पार्टमध्ये येणार आहेत. तर आदित्य आलेला होता बघा, मग तो पेंट वगैरे घेऊन जनावरांसाठी चाललेला होता. आणि आहो लागले होते थोडंफार जे कांदे आणले होते ते लावू लागायला मला. तर ते लावून वगैरे झाल्यानंतर थोडे राहिले होते, मग ते म्हटले आता तुझं तूच लाव, मी जातो म्हटले दाराला. मग आदित्य जरा वैरण वगैरे टाकण्यासाठी बघा शेडमध्ये तिथं गेलेला होता. इथं बघा माझं जे तरू आणलं होतं ते कांद्याचे ते लावायचं चालू होतं. भरपूर असे आज त्यांनी तरू वगैरे आणलेले होते बघा. लागला होता कॉमेडी करायला, त्यामुळे मला खूप तरू वगैरे लावायला लागल्यानंतर आदित्यची कॉमेडी चालली होती.
मी कांद्याचे
त्याला म्हटलं थोडं लावू लाग, तर म्हटलं नको तुझं तूच लाव म्हटलं, पाणी तेवढं सोडायला आम्ही मदत करतो म्हणत होता. तर त्याची कॉमेडी आपली चालू होती. उशीर झाला तर तो आज त्याच्याकडे शूट वगैरे करायचं चालू होतं व्हिडिओ. आणि जो एक रोप एक ओपा होता तो म्हटलं उद्याच्याला वगैरे लावायचा, आणि आता फक्त एकच ओपा लावून वगैरे घेतला बघा तरूचा. तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे
की लावलेले वगैरे कांदे भाज्या वगैरे काय काय लावलं आहे ना, ते मी तुम्हाला जे पुढचा व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये दाखवणार आहे बघा.
त्याची कॉमेडी काही संपत नव्हती, त्यामुळे हसायला खूप यायला लागलं होतं.
तर आज लेट न आले होते, अहो गेलते लग्नाला, त्यामुळे येता येताच मंगळवारचा पलूसचा बाजार असल्यामुळे येताना त्यांनी कांद्याचे जे तरू होते ते घेऊन आले होते.
अरे आहोंनी भरपूर तरू आणले होते आणि तर माझं तरू लावायचं चालू होतं, कारण त्यांना लगेच पाणी वगैरे पाजायचं होतं, त्यामुळं गडबड होती. धार काढून आल्यानंतर पाणी पाजून लगेच ते कामावर जाणार होते.
काकीने एवढं लावलं बघा. दिसला एवढं लावलं इकडे राहिले. अच्छा, पट्टा पाडून एक. आडवा जाईल. Yes yes yes.
तर माझं इथं पटपट लावून घ्यायचं होतं, कारण आहोंनी सांगितलं होतं पटकीनं लावून घे, कारण लगेच पाणी पाजलं पाहिजे आहे.
काकीने एवढं लावलं. दिसला एवढं लावलं. इकडे राहिले.
त्यामुळं बघा पटपट पटपट मी लागले होते लावून घ्यायला.
अच्छा, पट्टा पाडून. आडवा जाईल. Yes yes yes.
तर त्याला मी थोडी मदत कर असं लागले होते मागे, पण तो काय येईना. माझी मीच लागले होते बघा लावायला वगैरे कांदे. त्या पद्धतीने बघा आम्ही तरू लावून घेतले. तर पुढचा व्हिडिओ येणार आहे तो एक कोपा राहिला आहे तो तरूचा लावणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.